आपल्या मैत्रिणींनी गिफ्ट दिली आहे मला काहीतरी, काय आहे बघूया. मैत्रिणींनो, आज तुम्हाला मला एक गंमत दाखवायची आहे की मी इथे अमेरिकेत आहे सॅनोजेमध्ये लेकाकडे, आणि तिथे आपली एक subscriber मैत्रीण आहे, तर ती पण अगदी जवळ राहत होती आणि तिने मला मेसेज केला होता व्हॉट्सअपवर पर एक दोन तीन दिवसापूर्वी की तिच्या मुलाने म्हणजे की मला तुला तुम्हाला माझ्या आईला भेटायला आवडेल. तर म्हटलं जरूर भेटूया, आणि काल आम्ही भेटलो त्याप्रमाणे मी एक लाईव्ह सेशन पण टाकलाय, तुम्ही तो बघितला असेल, त्यात आम्ही दोघी नीट येत नाही आहोत. तर मग मी म्हटलं की कॅमेरामध्ये फ्रेममध्ये जर आडवं केलं तरच नीट येईल, म्हणून मी रेकॉर्डिंग करते आणि ते टाकते. तर ही आपली पुण्याचीच मैत्रीण आहे, नाव काय आपलं?
प्रेमा जीवणे.
हां, प्रेमा. प्रेम आपल्या आपल्या चॅनलच्या नियमाप्रमाणे आपण सगळ्यांना ए म्हणतो, त्यामुळे आपली प्रेमा ही इथे बरीच वर्ष येते, तिचा लेक इथे गेली दहा बारा वर्ष अमेरिकेत आहे, त्यामुळे ती ऑलमोस्ट दरवर्षी येते. आणि पण यावेळेला असं झालं की आमची पण भेट झाली आणि गंमत म्हणजे गेले कित्येक वर दोन तीन वर्ष तरी माझं चॅनल फॉलो करते आहे आणि एकदाही कमेंट केली नाही.
दोन तीन वर्ष.
त्यामुळे प्रेमा ही माझी मैत्रीण कधीच झाली असती नाही का. तुम्ही जसं कमेंट्स करता तसं जर तिने केली असती तर आपली आमची ओळख आधीच झाली असती.
हो ना.
पण योग असे होते की आमची ओळख सॅनोजेमध्ये येऊनच व्हावी, त्यामुळे ती तशी आमची काल ओळख झाली आणि त्याला कारण घडलं तिचा लेक. कारण मग त्याने आईला गंमत म्हणजे बी एम एमचं जे कन्व्हेन्शन झालं तर तिकडे पण ती आपल्या बहिणीबरोबर आली होती की चला प्रज्ञा तिकडे जाते तर आपल्याला पण तिकडे भेटेल. पण नंतर असं लक्षात आलं की तिथे पाच हजार वगैरे लोक आली, ती मराठी लोक, त्यामुळे त्या गर्दीमध्ये काही आम्ही परत भेटू शकलो नाही. पण बऱ्याच वेळा म्हणजे मैत्रिणींना कळत नाही की हिला कॉन्टॅक्ट कसं करायचं. तर लक्षात ठेवा, प्रत्येक व्हिडिओमध्ये सध्या गेले तीन चार महिने तरी मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा जो यूट्यूबसाठीचा फोन नंबर आहे तो देते आणि तो तुम्ही बघून मला व्हॉट्सअपवर करू शकता फोन आणि मेसेज, कारण तो मी नंबर कोणालाही देत नाही. अगदी तुम्ही मला दुसऱ्याचा मागितला तरी मी देत नाही, तुमचा नंबर कोणाला देत नाही. आणि तिथे तुम्ही माझ्याशी जे बोलता ते फक्त तुमच्यातलं आणि माझ्यातलंच असतं. आणि जर तुम्हाला काही सल्ले विचारायचे असतील, जसं काही यंग मुली असतात त्यांना सल्ले, तर त्या तिथे डायरेक्टली विचारू शकतात, त्यांचं नाव न घेता मी उत्तर यूट्यूबवर देऊ शकते. सो प्रेमा, तू आलीस तर खूप छान वाटलं, काल आपण भेटलो तर अजून खूप छान वाटलं, तुझ्या लेकाला भेटूनही मला खूप छान वाटलं. आणि थोडीशी मी तुझी गेली किती वर्ष ओळख, म्हणजे किती वर्ष तू येतेस अमेरिकेत?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष अमेरिकेत येते, ओके. आणि आता त्यामुळे तू सगळं बघून झालेलंच आहे तुझं, मग तुला बोर होत असेल माझे व्हिडिओ बघून की एफ पी आर साठी मग हे मग ते तू रिव्हिजिट करतेस, म्हणजे अमेरिकेत बघून मराठी नजरेने एकदा बघतेस की.
सगळं बघून झालेलं आहे, डबल डबल झालं. नाही नाही, तसं काही नाही. नाही. हो. हा, म्हणजे आपलं मला हे होते ना, फील होते की आपण आपल्याकडेच आहोत असं.
हा हा तुला काय काय आवडतं इथलं?
इथलं म्हणजे
कुठे जास्त म्हणजे असं वाटलं की लेकाला सांगावं यावर्षी आपण इकडे जाऊच या, असं काही आहे का?
हां, असं काही नाही, न्यूयॉर्क वगैरे आवडतं मला.
हा, ओके. किंवा इथे सुद्धा लेक जिथे घेऊन जाईल तिकडे.
हा, हो, बरोबर आहे. इथे आहेत पुष्कळ पॉईंट पाहण्यासारखे. आणि ते
तुला त्यांचा लेक म्हणजे श्रावण बाळ नंबर एक आहे, त्यामुळे त्याला काही सांगावं लागत नाही, तो घेऊन जातो.
<laughs>
आता त्यांनी हा आता काल आम्ही भेटलो, आमचा फोटो राहिला, तर मला खात्री होती की आज आम्ही परत भेटणार, कारण फोटो नव्हता आणि अनफॉर्च्युनेटली आपला लाईव्ह व्हिडिओ पण नाही चांगला आला.
न सांगता घेऊन जातो तो.
तर त्यामुळे मला वाटलं की आता ही मेमरी गेली, आता करायचं काय. पण मला वाटलं आता मी एक दिवस आहे, खरं तर मला आज गडबड गडबड होती, पण म्हणलं नाही नाही, काल ती येऊन गेली तर आज परत आपण भेटलंच पाहिजे. सो तुला जसं छान वाटतं तसं मलाही छान वाटतं. मुलाला एकदा भेटलं, डोळे भरून बघितलं, एखादा पदार्थ खाऊ घातला, त्याला आवडो अगर न आवडो, म्हणजे तुझा लेक तरी जरा आधीच्या जनरेशनचा, माझा लेक तर अगदी आठवतो आईचे काय पदार्थ खायचे <laughs> आणि मग कसं कसं पिठलं म्हणतो, बटाट्याच्या काचऱ्या म्हणतो, पण तसं करावं असं वाटतं, राईट?
खाऊ घातला. ते समाधान जास्त असते ना.
हां, ते समाधान जास्त आहे. सो आता तुझ्या काय लक्षात आलं, आपल्या चॅनेलवर काय केलं पाहिजे आता? लाईव्हमध्ये कमेंट्स केल्या पाहिजे मध्ये म्हणणं म्हणजे इथे नाही, आता तू पुण्याला गेलीस की साडेनऊच्या पुढे संध्याकाळी मी जनरली येते, तर आणि रेकॉर्डेड सेशनमध्ये सुद्धा तू जर कमेंट्स केल्यास तरी पण चालू शकेल.
हो. पुण्याला गेल्यानंतर.
सो तिचा लेख पण इथे आहे आणि गेली बारा वर्ष तो आहे. मला त्याचं थोडंसं कौतुक वाटलं. तुम्ही याल का इकडे? मला त्याचं खूप कौतुक वाटलं आणि मला असं वाटलं की जे आपले तरुण सबस्क्रायबर्स आहेत त्यांना दाखवलं पाहिजे, कारण हे खरंच खूप चांगलं उदाहरण आहे की एका मुलाने कसं असावं. म्हणजे आधुनिक, आपण मी नेहमी सांगते की हल्लीच्या काळामध्ये राक्षस वगैरे हे कशाने असतात, तर ड्रग्ज, चरस, गांजा, नंतर कुठलंही ॲडिक्शन, म्हणजे यूट्यूब बघायचं ॲडिक्शन किंवा पॉन पॉन बघायचं ॲडिक्शन, किंवा मेनली हल्ली म्हणतात असं ड्रग्ज वगैरे किंवा असं म्हणजे सेक्स वगैरे असं काय काय वेगवेगळी ॲडिक्शन्स मुलं करतात. पण ते आजच आपल्या लाईव्ह सेशनमध्ये मी म्हणत होते की तुम्ही माझे व्हिडिओ कुठे बघत बसता, आता तुम्ही स्टुडंट आहात तर तुम्ही जरा आपल्या फोकस करिअरकडे करा. तर बेसिकली तेच मला दाखवायचं आहे की आपलं नाव काय?
गिरीश.
हां, विरेश. विरेश गेली बारा वर्ष इथे आहेत. त्यांनी पुण्यात आधी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये दोन तीन वर्ष नोकरी केली. त्याच्यानंतर जिद्द होती की अमेरिकेत जाऊन एम एस करायचं, म्हणून ते स्वतः इथे आले. नंतर आता गेली दहा बा अकरा वर्ष तरी इथे नोकरी करतायत, राईट? पण विशेष कौतुक म्हणजे ते त्यांनी तेवढंच करून ते भागलं नाही, थांबवलं नाही, तर महत्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या बहिणीला इक्वल ट्रीटमेंट दिली. आपल्या बहिणीला ते इकडे घेऊन आले. ती बहीण पण सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी करत होती, पण ते तिला इकडे घेऊन आले. त्यांनी तिला महत्त्व सांगितलं की इथे डिग्री करायचं महत्त्व आहे. मग तिने पण इकडे एम एस केलं, मग इकडे तिला नोकरी लागली आणि त्याचा संपूर्ण सपोर्ट विदाऊट एक्सपेक्टिंग एनिथिंग की तिला बहीण काय कौतुक करेल किंवा आईवडील कौतुक करेल असं कुठलंही एक्सपेक्टेशन न ठेवता त्यांनी तिला कॉलेजला सोडणं आणणं हे पण केलं. आणि आत्ता पण बहीण त्यांच्याचकडे राहते. हल्लीच्या काळात ना बहीण भाऊ जरी अमेरिकेत राहिले तरी बऱ्याच वेळा असं होतं की ते वेगवेगळ्या घरात राहतात. पण he is taking it as a personal responsibility की बहिणीचं जोपर्यंत लग्न होत नाही किंवा ती लग्न होस तर आपल्याच घरी राहणार. सो आईला अजिबात चिंता नाही आहे की मुलगी अमेरिकेत राहतीये म्हणून कुठे राहतीये, काय खातीये, तर भाऊ आणि बहिणी सांभाळतात. तर हे खरोखर म्हणजे मला खूप कौतुक वाटलं की परदेशात गेलं तरी दोन्हीची कास एकत्र धरणं, म्हणजे मॉडर्न गोष्टी इकडच्या घेणं आणि घराला वर आणणं, म्हणजे दोन तीन क्वालिटीज मला दिसल्या की जगातलं मॉडर्न घेणं पण त्याबरोबर आपल्या व्हॅल्यूज ठेवणं. आईची उत्तम काळजी घेतो. आईने नुसतं सांगितलं इकडे न्यायचंय की लेक घेऊन जातो. कधीतरी आई येते, आईलाही बरं वाटतं आपल्या दोन चार गोष्टी ऐकल्या की काय, बरोबर आहे ना. सो मला <laughs> तर आम्हालाही काल तो स्टारबक्समध्ये घेऊन गेला. मला मी म्हणलं मला नको आहे तरी कॉफी पण दिली. मग तो क्रॉयझेंट क्रॉझेंट काय म्हणतात, क्रॉसेंट what ever, तर ते पण दिलं आणि पाणी बिणी सगळी व्यवस्था केली होती.
Present.
तर बेसिकली मुद्दा हा आहे की हा एक गुण घेण्यासारखा आहे तरुण मुलांनी पण, की मॉडर्न मुलींनी पण मॉडर्न व्हावं, पण तरी काही गोष्टींमध्ये समज असली पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल यांची बायको आपल्या नंदेला सांभाळते अमेरिकेत, घरात राहतात एकत्र, आणि हा खूप मोठा गुण आहे की काहीही न बोलता राहणं. म्हणजे कधी नणंद कशी वागली किंवा बहिणी कशी लागली तरी एकमेकांना काही न सांगता ऍडजस्ट करून राहणं is very important, कारण त्यांनी रिलेशन पण वाढतं. आणि मी सध्या असं करते, म्हणजे मुलाला काही बोलत नाही <laughs> काही झालं तरी, तर ते वर्क होत आहे.
नाही बरोबर.
It is very nice thing. So हां, ओके, सो कॉंग्रॅच्युलेशन्स.
त्याला आत्ताच मुलगी झाली, एक महिन्याची ईशा.
तर दोन्ही त्यांच्या म्हणजे सासूबाई आणि आई दोन्ही आल्या आहेत. तर आता मला वाटतं हे कौतुक नाही केलेलं, मी तुमच्यासाठी सांगतेय की एक आदर्श आहे जे मुलं आत्ता वीस ते तीस मधले आहेत, तर कसं असावं की जरी मुलगा इथे एकटा राहत असला, आईवडील तिकडे राहत असले तरी आईवडिलांना एवढं जरी मिळालं तरी खूप बरं वाटतं आणि ते त्याचं समाधान यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. तर ते आज मला दाखवायचं होतं. आता तुमच्याकडे येते. एनिवे, पहिलं तुमचं अभिमन अभिनंदन आणि खूप कौतुक की तुम्ही आपल्या घराला वरती आणलं. म्हणजे बहीण हे तुमची घराचाच एक भाग आहे आणि तिला पण तिकडेच नाही ठेवलं, तर तुम्ही तिकडे इकडे येऊन पूर्ण जबाबदारी तिची घेतली, हे खूप कौतुकास्पद आहे.
Thank you.
आणि आधीना अधुनिक आधुनिक काळातला श्रावण बाळच नाही तर अजून जे बहिणीसाठी जे राखीचं ज्याला म्हणतात ना, ते पण तुम्ही खूप चांगलं केलं. आणि it's very good, it's a balance of both, म्हणजे आपल्या व्हॅल्यूज आणि इकडचं डॉलर्स याचा खूप चांगला बॅलन्स आहे.
बरोबर.
तर आता मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कारण सध्याची तुम्ही स्थिती बघताय, बरीच मुलं अमेरिकेत एम एस वगैरे करायला येतात. तर मागच्या वर्षीपासून मला वाटतं मी असं यूट्यूबवर बघते, यंग मुलं म्हणतात की इकडे आता नोकऱ्या मिळायला जरा कठीण होतं. तर तुमचं म्हणणं काय आहे की यायला पाहिजे इकडे की मुलांनी का?
म्हणजे त्याच्यामध्ये दोन पर्स्पेक्टिव्ह आहेत. एक एक ज्यांची घरची कंडिशन ऑलरेडी चांगली आहे आणि त्यांना इथं आल्यावर थोडंसं थोडा काळ नोकरी नाही मिळाली किंवा ते स्वतः स्वतःला सेल्फ फंड करू शकेल, कपॅसिटी आहे, जास्त घरी प्रेशर न देता, ते रिस्क घेणं काही प्रॉब्लेम नाही तिथं.
हां, थोडं थोडं मोठे. हां. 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 हं.
पण जर तुम्हाला असं वाटतंय तुम्ही तिकडे पण प्रेशर क्रिएट करणार आहे आणि तुम्ही इथं पण प्रेशरमध्ये राहणार आहे जॉब नाही म्हणून, तर तो स्ट्रेस मे बी ह्या पिरियडमध्ये वर्थ नाही.
हं. हं, हं, हं. हं.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की एक काळ होता जेव्हा तुमचं कॉस्ट टू ऑपॉर्च्युनिटी रेशिओ खूप वेगळा होता, म्हणजे तुमचा इथला राहायचा खर्च वर्सेस बाहेर जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये खूप डिफरन्स होता.
हं. हं.
खर्च कमी असायचा आणि ऑपॉर्च्युनिटीज खूप होत्या.
हं.
मग तुम्हाला पाहिजे तशी जॉब चेंज करा, तुम्हाला जास्त सॅलरीवाला पाहिजे तुम्ही शिफ्ट करा.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हो, हो.
आता असं झालेलं आहे, खर्च वाढतच गेला पण जॉब्स कमी झालं.
ओह!
त्याच्यामुळे तुम्ही जरी जॉब चेंज करायचं म्हणला ते पण अवघड आहे आणि चुकून जॉब गेला तर त्याचा रिस्क अजून वेगळाच आहे, कारण तुम्ही खर्च खूप होतोय.
हं, हं. ओके.
सो रिस्क फॅक्टर वाढलेला आहे, पण ऑफकोर्स लॉंग टर्ममध्ये तो वर्कआउट होतो. तो असं आहे की तुम्हाला एक एक डिप आहे फक्त, परत वरती येईल.
हं. हं, हं, हं. हं.
पण ते डिपेंड तुमची स्वतःची फॅमिली कंडिशन कशी आहे, तुम्ही काय काय रिस्कमध्ये ठेवून हे करताय ते बघायला पाहिजे.
हं, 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 हं.
आता तसे रिस्क घेणं थोडंसं हे, आणि म्हणजे आमच्या वेळी सुद्धा असं होतं की आम्ही सुद्धा एज्युकेशन लोन वगैरे घेऊन आलेलो तेव्हा, मग आम्ही असं कधी विचार नाही केला की घरात आहेत ते सगळे पैसे संपवायचे आणि जायचं आणि मग बघू काय होईल ते होईल, कारण त्याचं प्रेशर खूप जास्त असतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
सो ॲज लॉंग एज तुम्हाला वाटतं की फायनान्शियली बॅलन्स होईल, तिकडे फॅमिली पण स्ट्रेसमध्ये नाही राहणार, तुम्ही पण इकडे स्ट्रेसमध्ये नाही राहणार, इझी गोईंगमध्ये जाईल, मग तुम्ही रिस्क घेऊ शकता.
हं, हं. हं, हं, हं.
अदरवाईज थोडंसं, कारण युजली कसं आहे, यू एसचं इलेक्शन इयर हे खूप अनसर्टन असतं, हे इलेक्शन इयर आहे.
ओके. बरं, बरं.
सो ह्या इयरमध्ये काय होणार हे इलेक्शन झाल्यावरच क्लिअर होतं.
हं.
सो त्याच्यामुळे सुद्धा सगळे मार्केट असे स्टॅग्नंट झालेले आहेत, कोणीच जास्त हालचाली नाही करत.
ओके. बरोबर.
एकदा इलेक्शन झाले त्यांना कळतं काय करायचं.
हं, हं. हं, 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 हं.
मग मोस्ट लाईकली इलेक्शन झाल्यानंतर पुढच्या वर्षी जे येतील, आता जे ह्या वर्षी डिसेंबरला यायचा विचार करता मे बी त्यांना थोडंसं डायसी आहे, कोण निवडून येईल त्याच्यावरून काय पॉलिसीज होतील.
हं, हं, हं.
पण युजली जे पुढच्या वर्षी यायचा विचार करतात त्यांना गोष्टी क्लिअर झाल्या असतील बरोबर.
अ, खूप छान सल्ला दिला त्यांनी मला. पण अजून एक प्रश्न आहे की एम एस झाल्यावरती तुम्ही अ, किती वर्ष राहू शकता? म्हणजे मला माहिती आहे तीन वर्ष राहू शकता एक्सपिरियन्ससाठी, पण जॉब नसेल मिळाला तर?
करेक्ट करेक्ट सो एम एस झाल्यावर दोन गोष्टी असतात. एक तर तुम्हाला जेव्हा एम एसला तुम्ही ओरिजिनल विजा घेता, डिपेंडिंग ऑन तुमची डिग्री टाईप, जर तुमची स्टेममधली आहे, सायन्स टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग मॅथ, तर तुम्हाला पाच वर्षाचा विजा मिळतो.
हं. हं, हं. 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 हं.
दोन वर्ष एज्युकेशनचे, तीन वर्ष O P T optional practical training म्हणून असतं, प्लस एक एक्सटेन्शन जे ओबामाने दिलं होतं.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
सो तुमचं एम एस झाल्यानंतर तुम्ही ऑफिशियली तीन वर्षे तर राहू शकता, गिवन तुमच्याकडे जॉब आहे.
हं.
सो तुमच्याकडे जॉब असेल तर तुम्ही राहू शकता, पण जर तुम्हाला जॉब नाही आहे तर तुमचं एम एस झाल्यानंतर I think sixty का नाईन्टी, आता मला लेटेस्ट आठवत नाही किती आहे, पण सिक्स्टी का नाईन्टी डेजच तुम्ही इथे राहू शकता.
ओके. ओ ओके
ते एक क्लॉक असतो, जर ते पास झालं तर you have to leave the country.
okay. So नंतर तीस किंवा साठ दिवस राहू शकता. सो महत्त्वाचं असं आहे की जर घरनं खूप सारं लोन काढून तुम्ही येत नसाल, म्हणजे थोडंसं लोन आहे की जे तुम्ही नाही भरलं तर आईवडील काहीतरी सोनं विकून किंवा एखादा प्लॉट विकून किंवा काय जे असेल ते विकून जर भरू शकणार असतील तर मग नक्की यायला हरकत नाही, कारण मग एक जग बघायची ऑपॉर्च्युनिटी पण मिळते आणि ॲज अ स्टुडंट ऑफिशियली मिळते. म्हणजे असं आपण ॲज अ टुरिस्ट येण्यापेक्षा स्टुडंट म्हणून आलं की इथे राहायला, खायला, प्यायला इथलं सगळं सगळी सिस्टीम कळते म्हणजे. पण जर तुम्हाला अगदी आपलं घर, काय बऱ्याच वेळा असं होतं की बँका सांगतात की घर गिरवी रखा, म्हणजे काय म्हणतात त्याला, घर तारण रखा ठेवा, तर तसं करून येऊ नका, कारण त्याचं प्रेशर खूप येईल आणि मग असं होऊ शकेल की तेलही गेलं आणि तुपही गेलं आणि हाती दुपाटणं आलं. तर दोन म्हणजे परत एकदा समराईज करते की जर खूप सारं लोन काढून यायचं असेल, आपलं सगळं देऊन यायचं असेल तर सध्या पोस्टपोन करून इंडियात जी मिळेल ती नोकरी घ्या. मग जरा स्टेबल झालं की दोन तीन वर्ष स्वतः कमवून स्वतः सेव्ह करून इथे आलं तरी इथे तो दोन तीन वर्षाचा एक्सपिरियन्स काउंट होईल. नाहीतर थोडंसं जर तुम्ही नाही भरू शकलात, नोकरी नाही लागली तर मनाने कणखर पाहिजे की जॉब नाही मिळाला तरी इंडियात परत यायचं आणि इंडियात जॉब करायचा, आणि जे लोन काढलंय ते कोणी आईवडील फेडू शकतील, म्हणजे काहीतरी करून फेडू शकतील, कारण हल्ली बरेच आईवडील नोकरी करतात त्यामुळे त्यांच्याकडे थोडीशी पुंजी असू शकते. सो तसं असेल तर तुम्ही येऊ शकता. पण जग बघितल्याने, केल्याने देशाटन नेहमीच माणसाला आपल्या अनुभवात, ज्ञानात भर पडते जी वेगळीच असते. त्यामुळे रेकमेंडेशन तर आहे की जरूर या, पण हे सगळे फायनान्शियल विचार करून या. सो तुम्ही इथे आलात आणि हा पॉडकास्ट आपण इथे केला. माझी हौस होती की इथे एकदा पॉडकास्ट करायचा, तर तो आपोआपच झाला आणि I am sure की हा उपयोगी पॉडकास्ट झालेला आहे. <laughs> स्पेशली तुम्ही जी माहिती दिलीत ना ती खूप छान आहे आणि तुम्ही आलात चॅनेलवर ते पण खूप खूप धन्यवाद.
Thank you.
अरे बापरे, तुम्ही
हे आईस्क्रीम आहे
हे ना
खूपच केलं,
तुमचं.
इथलं खूप चांगलं आईस्क्रीमचं प्लेस आहे, लोकल आहे.
असं कसं
सो
तुम्ही खूप गेलात अहो, काय तुम्ही जास्त गेलात खूप, तुम्ही खूप आणलं.
नाही, काही नाही. हे तुमचं बर्थडे गिफ्ट आहे.
अरे बापरे, हे हो, thank you so much.
Happy birthday.
हे बघा सबस्क्रायबर्स काय काय करतात, म्हणजे ते subscriber म्हणणं बरोबर नाही, मैत्रीणच म्हणायचं, पण खरंच तुम्ही जड करताय खूप.
असं काही नाही, तुमचं ट्वेंटी वनला बर्थडे, त्यावेळेस तुम्ही इथं नाही म्हणून आत्ताच विश केले.
अरे बापरे, thank you so much, thank you so much.
Happy birthday.
अरे वा, ओ my God, अरे बापरे, खूपच जास्त दिलंय अनिश. काय रे, खूपच जास्त.
हो ना.
हे असं उघडायचं असतं का?
कसा वास आहे? हो, वास घे ना. I don't स्प्रे होय.
मला भीती वाटते की असं नुकसान नको व्हायला. अरे वा, it's a very good personalise gift.
हातावर कर spray.
हा, मस्त, खूप छान. अरे वा वा वा.
कुठला ब्रँड आहे?
हा.
नाव काय त्याचं?
नाही, नाव मला दिसत नाही, पण it's so nice, very thank you so much. पण हे खूप झालं हो. हो, it's so sweet, very sweet of you मैत्रीण आणि श्रावण बाळ. लवली गिफ्ट, मस्त आहे, वास पण छान आहे.
ब्लूमिंग ओपाल थालिया सोडी.